गुलाबी थंडीची काय आठवण सांगावी, गुलाबी थंडीची काय आठवण सांगावी, लहानपणीची, तारुण्यातली की आत्ताच्या वयातली सांगावी. गुलाबी थंडीची काय आठवण सांगावी. गुलाबी थंडीची हर एक आठवण गुलाबी, गुलाबी थंडीची हर एक आठवण गुलाबी. विषय निघालाच आहे तर म्हटलं जरा मनाच्या जवळचीच सांगावी. विषय निघालाच आहे तर म्हटलं जरा मनाच्या जवळचीच सांगावी. गुलाबी थंडीची काय आठवण सांगावी. ती दाट धुक्याची सकाळ, ती दाट धुक्याची सकाळ आणि तो अलगद उलगडणारा रस्ता. ती दाट धुक्याची सकाळ आणि तो अलगद उलगडणारा रस्ता. रस्त्याच्या एका बाजूने धुके कापत येणारी ती आणि दुसऱ्या बाजूने चालत जाणारा तो. कधी समोरासमोर धडकणारे, कधी नजरानजर होऊन वेगळे होणारे, कधी समोरासमोर धडकणारे, कधी नजरानजर होऊन वेगळे होणारे. आहाहा, प्रत्येकाला ही गुलाबी आठवण डोळ्यासमोर आली असावी. गुलाबी थंडीची आठवण काय सांगावी. नजरानजरीत इकरार झाला आणि रोज भेटण्याचा अव्यक्त करार झाला. दुसऱ्या दिवशी पुन्हा तोच रस्ता, पुन्हा तेच धुकं आणि पुन्हा तीच दोघं. दुसऱ्या दिवशी पुन्हा तोच रस्ता, पुन्हा तेच धुकं आणि पुन्हा तीच दोघं. नाही झाला इकरार तरी दुसऱ्या दिवशीची ही थंडी न्यारी. मनातल्या गुलाबी भावनेचा साथीदार भेटेल, मनातल्या गुलाबी भावनेचा साथीदार भेटेल याच आशेवरी थंडीत रस्त्यावर सुद्धा धुक्या इतकीच गर्दी दाटली असावी. गुलाबी थंडीची मजा काय सांगावी. थंडीच्या दिवसात कॉलेजात शिकणं वर्ज्य असावे बहुधा, म्हणूनच की काय जवळ येण्यासाठी गॅदरिंग वगैरे कॅलेंडरात नसलेले सणवार काढले असावे. म्हणूनच की काय जवळ येण्यासाठी गॅदरिंग वगैरे कॅलेंडरात नसलेले सणवार काढले असावेत. आवडत्या तिच्यासाठी नाचता न येणाराही, आवडत्या तिच्यासाठी नाचता न येणाराही नाचामध्ये भाग घेऊ लागायचा आणि आवडत्या त्याच्यासाठी तीही मुद्दाम साडी घालत असावी. गुलाबी थंडीची आठवण काय सांगावी. हे झालं नवख्यांचं, हे झालं नवख्यांचं, थोडं थोडं सूत जुळलेल्यांचं. ज्यांची जोडी मागच्या थंडीतच जमली त्यांच्यासाठीच खास गड टेकड्या ही ठिकाणं बनवलेली असावी. गुलाबी थंडीची आठवण काय सांगावी.
त्या मोटारसायकली आणि त्या डबल सीट केलेल्या वाऱ्या, त्या मोटारसायकली आणि त्या डबल सीट केलेल्या वाऱ्या, ते शेकोटीचे प्लॅन आणि बोलण्यात घालवलेल्या रात्री, ते शेकोटीचे प्लॅन आणि बोलण्यात घालवलेल्या रात्री, ते अगम्य बहाणे आणि गुप्तपणे केलेल्या भेटी, ते अगम्य बहाणे आणि गुप्तपणे केलेल्या भेटी, त्यावेळी थंडीतली हीच एकमेव ऊब असावी. गुलाबी थंडीची आठवण काय सांगावी. असो गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी, असो गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी, आता असो वा नसो, आता असो वा नसो ती किंवा तो, पण आज ऐकणाऱ्या प्रत्येकाची मनं मात्र नक्की गुलाबी झाली असावी. गुलाबी थंडीची आठवण काय सांगावी, गुलाबी थंडीची आठवण काय सांगावी.